वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याने सोलापुरातील वीरा पाटील चौकात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात देशभक्ती जल्लोष साजरा करण्यात आला. वंदे मातरम गीताच्या 150 वर्षाच्या निमित्ताने सोलापूरच्या वीरा पाटील चौकात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात सामुदायिक स्वरातून देशभक्तीचा जल्लोष साकारला. वंदे मातरम आणि राष्ट्रगीताच्या सुरांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. या प्रसंगी राष्ट्रगीताचा इतिहास, त्यामागील भावना आणि बलिदानाची उजळणी करण्यात आली. उपस्थित सर्वांनी एकाच सुरात राष्ट्रभक्तीचे वंदन करत देशभक्तीची प्रेरणा देणारा क्षण अनुभवला. कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, अजित गायकवाड, वंदना गायकवाड, अनंत जाधव, संध्या गायकवाड, जाकीर सगरी, राजकुमार पाटील, नागेश येळमेली, सचिन कुलकर्णी, सुजित चौगुले, अजित गाडेकर आदी मान्यवरांसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. राष्ट्रगीत हे आपल्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. पुढील पिढीस देशभक्तीची प्रेरणा देण्यासाठी अशा कार्यक्रमांची गरज आहे, असे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वंदे मातरम हे घोष वाक्य हे फार प्रेरणादायी वाक्य आणि त्या वाक्याला आज त्या गाण्याला जवळपास 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या 150 वर्षाच्या पूर्तीसाठी आज भारतीय जनता पक्ष शहर उत्तरच्या वतीनं सामुदायिक वंदे मातरम आज इथं म्हणण्यात आलं. आज आपल्याला माहीत आहे की आपण जनगण म्हणतो, त्याच जनगण म्हणणार जे जे राष्ट्रीय आपण गीत मानलं जातं त्या तसेच दर्जा वंदे मातरमलाही आज या देशामध्ये आहे. वंदे मातरम एक प्रेरणादायी, एक शक्तिशाली, आपल्याला ज्या स्फूर्ती वाढवणारी ही गीत असून या गीतला 150 वर्ष पूर्ण झालं, याचा आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणे वंदे मातरम म्हणतो.
कार्यक्रमाच्या शेवटी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले.